नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 11 फेब्रुवारी सायंकाळची साधारणतः 6 वाजत आले, तर रविवार आहे. तर आत्ता आपण पाहूयात की येणाऱ्या आठवड्याभरात राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर जर आपण पाहिलं की सध्या विदर्भामध्ये आजही गारपिटीचे ढग सक्रिय झालेत. आपण दुपारी पोस्ट केली होती, व्हॉट्सअप चॅनलवरती सुद्धा कळवलं होतं. तर सध्या विदर्भात गडगडाटासह पावसाचे ढग आहेत, काही ठिकाणी गारपिटीचे ढग आहेत. गारपिटीचे ढग जर आपण पाहिले, मी मार्क करून ठेवले तुमच्यासाठी, तर साधारणतः देवळी वर्धाच्या आसपास किंवा धामणगाव रेल्वेच्या पूर्वेकडे हे गडगाठी किंवा गारपिटीचे ढग आहेत. त्यासोबतच बाबुळगाव आणि नेर या ठिकाणी हलका गडगडाटाचा ढग आहे, गारपीट देणारा हा ढग नाही. वर्ध्यामध्ये हा गारपिटीचा ढग आहे देवळीच्या आसपास. त्यानंतर दुपारी समुद्रपूरच्या आसपास, हिंगणघाटच्या आसपास गारपीट झाली आणि तो ढग पूर्वेकडे निघाला आहे. आणि आता तो गारपिटीचा ढग चिमूर नागाभीरच्या आसपास आहे, सिंदेवाहीच्या आसपास आहे. या व्यतिरिक्त नागपूरच्या पूर्वेकडे आपल्याला साधारणतः एक गारपिटीचा ढग पाहायला मिळतोय. कुही महोबा महोडा या ठिकाणी हा थोडासा गारपिटीचा ढग पाहायला मिळतोय उमरेडच्या आसपास. आणि या ढगांची जर आपण वाटचाल पाहिली तर वर्ध्या देवळीच्या आसपासचा गारपिटीचा ढग पुन्हा एकदा पूर्वेकडे सरकत सेलू, समुद्रपूर आणि हिंगणघाटमध्ये गारपीट देऊ शकतोय पुढील 2 ते 3 तासामध्ये. त्यानंतर चिमूर, नागाभीर, सिंदेवाहीच्या आसपासचा ढग असाच उत्तर किंवा थोडासा पूर्वेकडे सरकत आरमोरीच्या आसपास गारपीट देऊ शकतोय किंवा गडचिरोलीच्या तालुक्यामध्ये गारपीट देऊ शकतोय. या व्यतिरिक्त इथे किनवट आणि किनवटचा जो लागून भाग आहे यवतमाळ या ठिकाणी हलकासा गडगडाटी पावसाचा ढग आहे. तसेच हिमायतनगरच्या काही भागांमध्ये गडगडाटी पावसाचा ढग आहे, जो की थोडासा पूर्वेकडे सरकेल, जास्त त्यापासून मुसळधार पाऊस होणार नाही, हलका पाऊस होईल. तर हे झालं रडारवरनं पुढील 2 ते 3 तासाचा अंदाज. त्यानंतर जर आपण पाहिलं की सॅटेलाईट इमेजमध्ये या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा अशा प्रकारे मध्य प्रदेश, विदर्भ होत इकडे कर्नाटकच्या उत्तर भागांपर्यंत आला आहे. चक्राकार वारे गुजरातच्या आसपास आहेत, उलटी चक्राकार स्थिती ओडिशाच्या आसपास आहे आणि त्यामुळे जे काय बाष्प येते दोन्ही समुद्रातून एकत्र येत आहे आणि उत्तरेकडून एक पश्चिमी आवर्ताचा एक ट्रफ रेखा आहे, त्याच्यामुळे या पट्ट्यामध्ये पाऊस आणि गारपीट होत आहे. येणाऱ्या दिवसाचं जर आपण पाहिलं की हळूहळू ही सिस्टीम आहे ते उत्तरेकडे सरकल आणि विदर्भात जी गारपीट होते त्यामध्ये त्यापासून आपल्याला सुटका पाहायला मिळेल. जर आपण सध्या पाहिलं की सोलापूरचे दक्षिण भाग, धाराशिव आहे, लातूर आहे, त्याचनंतर नांदेडच्या आसपास ढगाळलेलं वातावरण आहे आणि नांदेडचे जे काही जिल्हे तालुके सांगितले त्या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत आणि वर्धा, नागपूर, त्यानंतर इकडे चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांनुसार पावसाचे ढग दाटलेत. बाकी पाऊस सांगितला रात्री त्याच ठिकाणी होणार आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि नांदेडकडे सुद्धा रात्री उशिरा पावसाची शक्यताही राहील.
खास करून भंडारा गोंदियाच्या आसपास किंवा नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली इकडे यवतमाळच्या काही भागांमध्ये गडगडाटी पाऊस होईल. इतर ठिकाणी सोलापूर, धाराशिव, लातूर याच्या आसपास जरी ढग असतील तर या ठिकाणी पावसाचा विशेष अंदाज नाही. आणि जसं सांगितलं की येणाऱ्या दिवसामध्ये सिस्टीम उत्तरेकडे सरकल तर उद्यापासून जे काही विदर्भातील गारपीट आहे त्याच्यामध्ये आपल्याला कमतरता पाहायला मिळेल. तरीसुद्धा उद्या अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया यांच्या अतिउत्तरेकडील भाग असतील या ठिकाणी आपल्याला थोडंसं ढगाळलेलं हवामान पाहायला मिळू शकते आणि एखाद्या ठिकाणी हलकासा पाऊस सुद्धा राहू शकतोय. विशेष मोठ्या पावसाची उद्या या जिल्ह्यांमध्ये अपेक्षा नाही आहे. हा जो काही गारपिटीचा पाऊस आहे तो आजच्या दिवस आहे, आज रात्री पुरताच आहे. याबाबतही आपण फेब्रुवारी महिन्याचा अंदाज दिला होता तेव्हाही कळवलं होतं. त्यानंतर काही पोस्ट करून सुद्धा काही व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सांगितलं की 10 तारखेनंतर आपल्याला राज्यात खास करून विदर्भात आणि त्याला लागून असलेल्या मराठवाड्याच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज दिसतोय. तशा प्रकारे या ठिकाणी पाऊस झालेला आहे. आता मात्र हा पाऊस विरून जाईल, राज्यात हवामान कोरडे राहील. पुन्हा एकदा साधारणतः 15 तारखेच्या आसपास नागपूर, भंडारा, गोंदियाकडे थोडंसं ढगाळलेलं वातावरण होईल, मात्र मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. राज्यातील इतर जर जिल्ह्यांचं पाहायला गेलं तर इतर जिल्ह्यांमध्ये राज्यात कसल्याही प्रकारचा पावसाचा अंदाज नाही आहे. हवामान मुख्यत्वे या आठवडाभर कोरडे राहील आणि सोबतच तापमानात घट जे आहे नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, नगर किंवा उत्तरेकडील कोकणाचा भाग आहे या ठिकाणी पहाटेची थंडी किंवा साताऱ्यापर्यंत 2 ते 3 दिवस जाणवेल, पुन्हा थोडीशी कमी होईल आणि पुन्हा एकदा आठवड्याच्या शेवटी शेवटी या ठिकाणी थंडीत वाढ होईल. मात्र दिवसाचं तापमान जसं आपण पुढे जाऊ संपूर्ण राज्यामध्ये वाढणार आहे. उन्हाचा कडाका वाढतोय. 35 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान या आठवड्यात बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.